जय जिजाऊ बांधवांनो, आपण पाहतोय या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आलेले आहेत आणि पाटलांच्या भेटीसाठी परभणी जिल्ह्याचं वारकरी संप्रदायातलं वैभवशाली नेतृत्व आणि ज्यांना वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ज्यांना या परभणी जिल्ह्यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये जसं पांडुरंगाला मालक मालक म्हटलं जातं, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या परभणी जिल्ह्यातील वारकरी संप्र सगळे वारकरी महाराजांना अच्युत महाराज दस्तापूरकर या ठिकाणी आहेत, त्यांना मालक म्हणून संबोधतात, कारण हे आदर आहे. आणि पा जे काही म्हणजे दस्तापूर घराण्याचा जे काही परंपरा आहे ते पुढे नेण्याचं काम अच्युत महाराज दस्तापूरकर हे करतायत. आणि आपण हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, कारण महाराजांना या ठिकाणी आपण वारंवार बघतो, पण या ठिकाणी आंदोलनाचा लढा, मराठा समाजाचा लढा असेल, या लढ्याला महाराज कसे सपोर्ट करतायत आणि महाराजांच्या माध्यमातून महाराजांचा विचार आपण या ठिकाणी जाणून घेऊया. महाराज, या लढ्यासाठी तुमचा कसा आणि म्हणजे वारकरी संप्रदायाचा नक्कीच सपोर्ट आहे. दोनशे नव्वद कीर्तन जवळपास आंतरवालीमध्ये दोनशे नव्वदच्या पुढे कीर्तनं होत आहेत आणि कारण जे जे आपणाशी ठावे ते ते इतरा सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. संत तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे नेहमीच आपण वारकरी संप्रदाय पुढे नेण्याचं काम करता आणि आता या माध्यमातून आपण कसं या आरक्षणाच्या लढ्याकडे पाहताय आणि सांगायचं आहे.
रामकृष्ण हरी. श्रीमान मनोज जरांगे पाटलांनी जी ही आरक्षणाची चळवळ राबवलेली आहे त्यामध्ये त्यांची जी त्यागाची भूमिका आहे तो त्याग वारकरी संप्रदायानं पाहिला. जी लोक ज्यांचं जीवन समर्पित जीवन आहे, समर्पित मध्ये काहीतरी व्यक्तिगत स्वार्थ नसतो, सार्वजनिक काहीतरी त्याच्यामध्ये गोष्टी दडलेल्या असतात, त्या आम्हाला आवडल्या. वारकरी संप्रदायामध्ये जी काही सर्व धर्मप्रचारक आहेत, आम्ही सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे आहोत आणि सर्व जाती धर्माचे कीर्तनकार या आरक्षणच्या लढ्यामध्ये मात्र स्वतः जातीयतेनं उतरले आणि सर्वांनी सर्वानुमते श्रीमान जरा जरांगे पाटलांना या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि म्हणून वारकरी संप्रदायाच्या वतीनं या प्रभावती नगरीमध्ये सुद्धा मागच्या वेळेलाही जरांगे पाटील आले, त्यावेळेलाही मी स्वतः उपस्थित होतो आणि अगोदरचे दोन तीन दिवससुद्धा मी हे सर्व जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या काही मतभिन्नता होत्या त्यांना एकत्र करण्यामध्ये मी बरंचसं योगदान दिलं आणि विक्रमी सभा झाली. आजही श्रीमान जरांगे पाटील आलेत हे मला समजल्याबरोबर मी माझ्या कार्यक्रमाच्या व्यस्ततेमध्ये मुद्दामून श्रीमान जरांगे पाटलांची भेट घेण्याकरता या ठिकाणी आलो आणि म्हणून कुठंतरी एक इतरांकरता जे काही त्याग असतो, त्यागातून आजपर्यंत जे साध्य झाले, वारकरी संप्रदायानं ज्या ज्या वेळेला काही काही लोकांचा त्याग पाहिला, त्यागातून काही ना काहीतरी साध्य झाले. आजही श्रीमान मनोज जरांगे पाटलाच्या त्यागातूनच सरकारने काही जे पाऊल उचललीत आणि काही पाऊलं उचलणं बाकी आहेत, निश्चितच दोन्ही भूमिका ह्या पूर्णत्वास जातील अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
आपण स्पेशल एकदा महाराजांची भेट घ्यायला जाऊया आणि महाराजांच्या घरी जाऊनही तुम्हाला मी महाराजांसोबत आपण अ, पूर्ण वेळ देणार आहे, कारण पाटील या ठिकाणी आलेत आणि भरपूर या ठिकाणी गर्दी आहे, मराठा बांधव आहेत. अ, संवाद साधण्यासाठी कुठेतरी आपला अपुरेपणा होतोय किंवा नेटवर्क असेल, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत आहेत. आणि महाराजांविषयी परभणी जिल्ह्यातल्या अ, वारकरी संप्रदायाच्या, म्हणजे मी सुद्धा वारकरी संप्रदायात आणि महाराजांविषयी नितांत प्रेम आहे, कारण हा वारकरी संप्रदायाचा वसा वारसा पुढे नेण्याचं काम आदरणीय अच्युत महाराज दस्तापूरकर, जे की मारुतराव महाराज दस्तापूरकर यांचे नातू, संबंध महाराष्ट्राला मारुतराव महाराज दस्तापूरकर यांची ओळख आहे आणि त्याच पद्धतीने आता अच्युत महाराज दस्तापूरकर अर्थात मालक यांची सुद्धा ओळख आहे. आणि आपण असंच भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.